रचनाताईंचा मुलगा आणि सून हॉलमध्ये बसून गरमागरम जिलेबी रबडी बरोबर खात मोठ्या टीव्हीवर सिनेमा पाहत होते आणि दुसरीकडे मात्र रचनाताई घामाने ओल्या चिंब होऊन किचन मधील करता करता त्यांच्या कमरेचे दुखणे अजूनच वाढले होते म्हणून त्या पटापट कामावरून हॉलमधील सोप्यावरती येऊन बसल्या तेव्हा घामाने भिजलेल्या त्यांच्या कपड्यातून दुर्गंधी येऊ लागली तेव्हा लगेचच सून रागाने म्हणाली आई म्हातारपणात थोडी अक्कल शिल्लक राहिली आहे की नाही सर्व कपडे घामाने भिजले आहेत आणि त्यातून दुर्गंध येत आहे है। हो आई थोडी दूर बस तुझ्या घामाची दुर्गंध येत आहे त्यामुळे इथे बसणे मुश्किल झाले आहे सकाळ संध्याकाळ घरात थोडाच वेळ आम्ही सोबत असतो त्यामध्ये सुद्धा तू दोन मिनिट शांतीने बसू देत नाहीस किती वेळा सांगितलं आहे काम पूर्ण झालं की तुझ्या रूम मध्ये निघून जा रचनाताईंचा मुलगा एकदम मोठे डोळे करत रागातच म्हणाला प्रश्नाताई पाणवलेल्या डोळ्यांनी म्हणाल्या बाळा पूर्ण दिवस तुम्ही सर्व बाहेर असता तेव्हा दोन मिनिट तुम्हाला बोलण्यासाठी वेळ मिळत नाही त्यामुळे संध्याकाळी तुमची हालचाल विचारले की थोडी चिंता कमी होऊन जाते आई आता आम्ही लहान राहिलो नाही आमच्या बायका आहेत आमची काळजी घ्यायला जेवढं तुला सांगितलं जातं तेवढंच तू करायचं समजलं ना नाही तर तुझ्या रूम मध्ये पडून राहा तुझा हा कम नशिबी चेहरा सारखा समोर घेऊन येण्याची काही गरज नाही आहे एवढं बोलून मुलगा आणि सोन त्यांच्या रूम निघून गेले आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून रचनाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आज आपल्याच मुलांना स्वतःच्या आईच्या कपड्यांची दुर्गंधी येते परंतु या कम नशिबी आईला कधीच त्यांच्या शूची सीटची दुर्गंधी आली नाही आज मोठा मुलगा चांगला कामाला काय लागला त्याला आता आपल्या आईच्या जवळ बसल्यावरही दुर्गंधी येऊ लागली होती हा विचार करत करत रचनाताई जोरजोरात रडू लागल्या आणि तेव्हा त्यांना त्यांचा भूतकाळ आठवू लागला आपले जीवन एखाद्या पाण्याच्या समान आहे ते किती दिवस राहील याची कोणालाच कल्पना नाही म्हणून आयुष्य मोकळेपणाने जगा इच्छांचा गळा घुटू नका सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आयुष्यात कधी कोणते वळण येईल हे कोणालाही माहीत नसतं त्यामुळे हे जे आयुष्य मिळालं आहे त्याला सत्कारणी लावा तुमच्या कृतीने तुमची स्वतःची ओळख निर्माण करा सभागृहातील सर्वजण रचनाताईंचे व्यक्तिमत्व लक्षपूर्वक ऐकत होते रचनाताईंनी आपले भाषण संपवल्यावर संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाने सांगितल्या ती महिलांसाठी प्रेरणा बनली रचनाताईंचा नवरा नाव शरदराव एक मोठे बँक अधिकारी होते तीन मुलगे आणि एक मुलगी संपूर्ण कुटुंब सुखी होते मुले शिकलेली होती नोकरी व्यवसायात गुंतलेली आणि काळाबरोबर त्यांचे सुद्धा लग्न झाले फक्त सर्वात धाकटी मुलगी राहिली कारण ती अजूनही एमबीबीएस करत होती सगळं काही ठीक चालू होत शरदरावांची ही हळूहळू जवळ येत होती शरदरावांच्या निवृत्तीनंतर काय करायचे याची तयार करण्यात आली धाकट्या मुलाचे रेडीमेड कपड्याचे शोरूम होते त्याला एकट्याने शोरूम सांभाळताना अनेकदा त्रास व्हायचा त्याने वडिलांना आपल्या शोरूम मध्ये बसायला सांगितलं आधी त्याने विनंती केली होती पण शरदराव तयार नव्हते त्यांचं म्हणणं होतं की मी आयुष्यभर ऑफिस सांभाळत आलोय हा धंदा मला कसा समजणार पण नंतर, नंतर ते जबाबदारी स्वीकारण्यास तयार झाले नोकरी करत असताना जबाबदारीच्या ओझ्यामुळे ते बायको आणि मुलांना कधी बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकले नाही पण त्यांचे सहकारी अधिकारी तर दर तीन वर्षांनी कुटुंबासोबत फिरायला जात असत यावेळेस त्यांनी सुद्धा पॅरिस आणि युरोपचा प्रोग्राम बनवला होता तिकीट वगैरे बुक झाले होते शरदरावांच्या फेअरवेलची पार्टी आयोजित केली होती त्यांचे संपूर्ण कुटुंब हजर होते शरदराव तिथे उपस्थित असलेले सर्व लोकांना त्यांच्या कार्यकाळातील अनुभव सांगत होते बोलता बोलता ते अचानक पुढे वाकले आणि त्यांची मुलगी त्यांना पप्पा म्हणत त्यांच्याकडे धावली तोपर्यंत ते पडले होते मुलगी मेडिकलचा अभ्यास करत होती जेव्हा तिला त्यांची नाडी जाणवली नाही तेव्हा तिने लगेचच मेडिकल कॉलेजमध्ये फोन डायल केला आणि एकच गोंधळ उडाला त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आले आणि या घटनेने कुटुंबियांना धक्का बसला तिन्ही मुलांनी कसा तरी स्वतःवर नियंत्रण मिळवलं आणि आई आणि लहान बहिणीला सांभाळू लागले शरदराव रचनाताईंना बँकेचे काम शिकवण्या शिकण्यासाठी प्रेरणा देत असत पैसे कसे जमा करायचे कसे काढायचे सर्व काही शिकून घे पण रचनाताई नेहमी तुम्ही आहात ना मग मला शिकायची काय गरज आहे असं म्हणून त्या वेळ मारून नेत होत्या पण आता काय करायचं बँकेतून निधी वगैरे मिळाला होता जो शरद रावांच्या खात्यात जमा झाला त्यांच्या बँकेतील काही कर्मचारी खूप चांगले होते त्यांनी सर्व प्रक्रिया पूर्ण करून दिली रचनाताईंना शिवणकामाची आणि भरतकामाची खूप आवड होती त्या आजूबाजूच्या महिलांना मोफत शिवणकाम शिकवत होत्या घरातील एका मोठ्या रूम मध्ये काही मशीनी विकत घेऊन शिलाई मशीन शिकवत होत्या पण हळूहळू त्यांची तब्येत ढासळत चालली होती त्यामुळे त्यांनी शिवणकाम बंद केले होते त्यांच्या मुलांचेही लग्न झाले होते आता रचनाताई काही घरगुती काम करायच्या मोठा मुलगा आणि सून दोघेही कामाला जायचे तेव्हा त्या त्यांचे घर सांभाळायच्या त्यांची मोठी सून रोहिणी या शहरात शाळेत शिक्षिका होती ती स्वभावाने खूप कणकर होती तिला स्वच्छतेची आवड होती रविवारी ही संपूर्ण घराची तिच्या देखरेखीखाली रचनाताईंकडून साफसफाई करून घ्यायची रचनाताई रोज पहाटे चार वाजता उठायच्या मोठ्या मुलाचं घर साफ करायच्या स्वयंपाक घरात चहा बनून त्यांना सर्व करायची मग पटकन त्यांच्यासाठी नाश्ता बनवायचा आणि मग त्यांच्या मुलांना तयार करून शाळेत पाठवायचे आणि या प्रकारे त्या आपली दिनचर्या पूर्ण करत होत्या आणि त्यातही धाकटा किंवा मधला मुलगा किंवा सुनेने त्यांना काही काम करायला सांगितलं तर त्यांची कामं सुद्धा करायच्या आज रचनाताई घरची कामं उरकत असताना त्यांच्या शेजारच्या मालतीताई साखर मागायला आल्या सुनेच्या स्वभावामुळे त्यांनी काही द्यायला भीती वाटत होती म्हणून त्या म्हणाल्या हे बघा मालतीताई तुम्हाला काही हवे असेल तर तुम्ही माझ्या घेत जा ताई हात जोडून म्हणाल्या घरी पाहुणे आले आहेत ते पण नाही संध्याकाळी मी साखर परत करेन मालतीताई जवळजवळ ओल्या डोळ्यांनी म्हणाल्या होत्या ठीक आहे म्हणून रचनाताईंनी तिला एक वाटी साखर दिली पण हे उष्ण देणं रचनाताईंना भारी पडलं शाळेतून जेव्हा रोहिणी आली तेव्हा मरणीत साखर तिला कमी दिसली त्यामुळे तिने रचनाताईंना संशयाच्या नजरेने प्रश्न विचारला तेव्हा घाबरतच त्यांनी सर्व सत्य सांगितलं हे ऐकून ती आणखीनच बिघडली हे माझं घर आहे की दुकान जे देत जाणार सुनबाई तिच्या घरी पाहुणे आले होते रचनाताई हळूवार पडे म्हणाल्या मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की तुम्ही मी नसताना घरात कोणाला बसू देणार नाही उसणं देणार नाही मग असं का केलं रचनाताई निरुत्तर झाल्या होत्या त्यांना आपल्या सुनेच्या प्रत्येक सूचना आठवत होत्या तिच्या गैरहजरीत कोणाच्या घरी जायचे नाही कोणाला बोलवायचे नाही तसेच तिच्या अनुपस्थितीत काही उसनेही द्यायचे नाही कारण यामागे रोहिणीचा संशय होता की ही म्हातारी स्वतः तर खात नसेल ना किंवा दुकानातून बदली करून स्वतः दुसऱ्या काहीतरी खायला प्यायला घेत असेल आणि अजून बरंच काही बरच ती तर दूध आणि चहा पावडर सगळं काही शाळेतून परत आल्यानंतर संशयाच्या नजरेने चेक करत असायची आता तर एवढ्या सक्त सूचनांवर त्या काही कशा करू शकत होत्या कधी कधी त्या दुसऱ्या मुलाच्या घरी जाण्याचा विचार करत होत्या तेव्हा मोठ्या सुनेला बघून छोटी सून अजूनच सक्त वागायची त्यामुळे मुलांची देखभाल करण्याच्या निमित्ताने त्या मोठ्या मुलाच्या जवळच राहत होत्या कारण इथे त्यांना भुकेची तरी काळजी नव्हती परंतु सुनेचा अपमान त्यांना तोडून ठेवत होता कधी कधी तर सुनबाई त्यांच्यावर चोरीचा आरोप देखील लावायची तेव्हा त्यांना वाटायचं की धरती माता फुटावी आणि तिने मला तिच्यामध्ये सामावून घ्यावं खूप वाईट पद्धतीने सून त्यांना टोमणे मारायची आणि आज तर त्यांनी स्वतः स्वतःच्या पायावर कुराड मारून घेतली होती परंतु ही काही चुकी नव्हती आता शेजारी शेजाऱ्याच्या कामी नाही येणार तर कोण येणार आज त्या स्वतःला खूपच लाचार समजत होत्या रात्रीचे आठ वाजले होते मोबाईल वाजला। फोन वाजला रोहिणीने फोन उचलला तर समोरून तिची छोटी बहीण बोलत होती ताई माझी ननद आणि तिचा नवरा तुझ्या घरी येत आहेत माझ्या नंदेचा इंटरव्ह्यू आहे त्यामुळे ते आता दहा मिनिटात तुझ्या इथे पोहोचतील रचनाताईंना म्हणाली मानसीची ननद आणि तिचा नवरा येत आहे दोन तीन बनवा सोबतच पुरीचे पीठ सुद्धा मळून घ्या रचनाताई म्हणाल्या सुनबाई आता माझी पाय दुखत खूप दुखत आहेत माझ्याकडून आता अजून काम होणार नाही पूर्ण दिवस काम करून मी थकली आहे अरे जर तुम्हाला काम होत नाही तर मग आमच्या घरी पळून राहता दुसरी मुलं आणि सुना सुद्धा आहेत त्यांच्याकडे जा रचनाताई सुनेचं बोलणं ऐकून गुडघ्यावर हात ठेवत उठल्या आणि किचन मध्ये जाऊन भाजी बनवू लागल्या तेव्हा त्यांनी बघितलं की तेलाचा एक सुद्धा घरात नाही त्यांनी ही गोष्ट रोहिणीला सांगितली होती परंतु रोहिणी विसरली होती सोबतच दूध सुद्धा खराब झालं होतं आता खूप रात्र झाली होती बाजार सुद्धा बंद झाला होता जेव्हा रचनाताईनी रोहिणीला सांगितलं होतं तेव्हा रोहिणी त्यांच्यावर पहिले तर चिडली होती परंतु नंतर तिच्या लक्षात आलं तेव्हा ती म्हणाली तुम्ही जाऊन शेजाऱ्यांकडून मागून आणा प्रश्नताई दोन तीन घरात गेल्या परंतु कोणीही त्यांना उष्ण दिलं नाही जर तुम्ही कोणाला काही उष्ण देत नाही तर दुसरा कसा देईल त्यामुळे त्या परत घरी आल्यानंतर त्यांना मालतीताईंची आठवण झाली तेव्हा त्या पटकन उठून मालतीताईंच्या घरी गेल्या मालतीताई दूध आणि तेल देत म्हणाली मदतीची गरज तर राजाला सुद्धा पडते परंतु माहीत नाही तुमची सून तुम्हाला देवाणघेवाण करण्यासाठी काम नाही करते रचनाताई काही परंतु मागून रोहिणी स्वतः सुद्धा मागण्यासाठी आली होती तिने हे सगळं ऐकलं आणि तिला स्वतःची लाज वाटू लागली तेव्हा रचनाताई म्हणाल्या अशी कोणतीच गोष्ट नाही खर तर मी लोकांना सुनबाई मला ओरडते नाही तर रचनाजींच्या नवऱ्याने त्यांच्यासाठी खूप संपत्ती ठेवली होती जेणेकरून त्यांना भविष्यात कोणाच्याही समोर हात पसरायला लागू नये तरीही म्हातारी झाल्यामुळे सून त्यांच्यापासून चार पावले अंतरच राखत असत वाढते वय वा आणि सुनांची वागणूक पाहून एक दिवशी रचनाताई आपल्या सर्व मुलांना आणि सुनबाईंना बोलावून घेतले आणि त्या म्हणाल्या आता जास्त मी चालू फिरू शकत नाही आता कोणाच्याही घरची देखभाल माझ्याकडून होत नाही स्वतःचे घर स्वतः सांभाळा नाहीतर कोणीतरी काम वरी ठेवा आजपर्यंत मी फक्त तुम्हा लोकांसाठी गपचूप राहत होती कारण चला घरात शांततेचे वातावरण राहावे परंतु आता माझ्याकडून हे सर्व सहन होत नाही त्यामुळे आता मी निर्णय घेतला आहे की माझी सर्व प्रॉपर्टी गरीबांना दान करेन पण तुम्हा लोकांना अजिबात देणार नाही आणि मी स्वतः मात्र वृद्धाश्रमामध्ये निघून जाईल आणि जे पंधरा तोळे सोनं माझ्याकडे आहे ते मी कोणत्या तरी गरीब मुलीच्या लग्नामध्ये दान करेन आपल्या आईचे असे बोलणे ऐकून आता तीनही मुले अचंबित झाली होती सर्व प्रॉपर्टी आणि पंधरा तोळे सोने हे ऐकताच तिन्ही मुलांना दिवसा तारे दिसू लागले अरे काही नाही परंतु एक एक मुलाला एक एक शेत तरी येईल त्याची किंमत लाखो रुपये होती आणि घरात आईचे सोने होते ते सुद्धा काही लाख रुपयांचे होते त्यामुळे ती मुले हे सह हातचे कसे जाऊ देणार होते कारण प्रश्न शेवटी त्यांना होणाऱ्या नफ्याचा होता हा त्यामध्ये एक नुकसान होत ते म्हणजे आता त्यांना त्या म्हातारीची सेवा करावी लागणार होती जसे ती बोलते तसं त्यांना करावे लागणार होते कारण त्यांना माहित होते की आईच्या मृत्यूनंतर सर्व संपत्ती त्यांचीच होणार होती पण आई असे काही करू शकेल याची त्यांना पुसटची सुद्धा शंका नव्हती म्हणून ते रचना ताईंना आळीपाळीने आपल्या घरी कामवाली बनून ठेवत होते आता ते विचार करत होते की आई एकटी सुद्धा मस्त राहू शकते तिच्याकडे एवढा पैसा आहे की ती आरामात तिचे आयुष्यात जगू शकेल परंतु हे प्रकरण मुलं आणि सुनांच्या विरोधात जाऊ लागले होते त्यामुळे लगेचच छोटा मुलगा किशन म्हणाला आई आता तुझी साठी उलटली आहे तुझी तीन मुलं आहेत आणि सुना आहेत हे सर्व असताना तुला वृद्धाश्रमात जाण्याची काय गरज आहे तुला शोभते का आणि तीन मुलं असताना तू हे असे का बोलत आहेस काय दादा बरोबर बोलत आहे ना मी छोट्या मुलाचे बोलणे ऐकून दोन्ही मोठे मुले होकाराती मान हलवू लागली आणि म्हणाले अरे शंभर टक्के बरोबर आहे किशन आपण सर्व असताना आई वृद्धाश्रमात कशी जाऊ शकते समाजातील लोक आपल्यावर थुतू करतील म्हणतील तीन तीन मुले असून सुद्धा आई वृद्धाश्रमामध्ये आहे अरे तुम्ही सर्व लोक काय बोलत आहात वाई बुड्डेचे पप्पा बरोबर बोलत आहेत आम्ही सर्व असताना तुम्ही अशी गोष्ट का बोलत आहात आम्ही सर्व मेलेलो आहोत का त्यामुळे तुम्ही वृद्धाश्रमात जाण्याचा निर्णय घेतला एवढं बोलून तीनही मुले आणि सुना आपापसात आप चर्चा करू लागले तेव्हा मधला मुलगा म्हणाला आता आई तू आमच्या सर्वांकडे चार चार महिने राहा आणि तीन तीन सुना तुझी सेवा करतील ठीक आहे आता तुला काही अडचण तर नाही ना तेव्हा आपल्या मुलाचे बोलणे ऐकून रचनाताई म्हणाल्या तुम्ही विचार करा जर मला थोडा सुद्धा त्रास झाला तर मी सर्व संपत्ती दान करेन मग बोलू नका आईने काहीच दिले नाही अगं नाही आई असे होणार नाही आम्ही सांगत आहोत ना आणि हे सारखे संपत्ती संपत्ती काय चालू केले आहेस आमचं तर तुझ्यावर प्रेम आहे आई तुझ्या संपत्तीवर नाही अगं काय जरा इकडे आणि काहीतरी काही बोल तिनही मुलांच्या बायका रचनाताईंजवळ येतात आणि म्हणतात खरतच बोलत आहेत आई रिंकूचे बाबा आमचे तर तुमच्यावर प्रेम आहे तुमच्या संपत्तीवर नाही ठीक आहे तर आई आजपासून आमच्या सोबत राहतील मग श्याम सोबत आणि मग किशन कडे मोठ्या मुलाने सर्व गोष्टी पक्क्या केल्या मग सर्वजण आपापल्या कामासाठी निघून गेले सर्वजण गेल्यानंतर रचनाताई स्वतःशीच हसू लागल्या आणि आपला पान सुपारीचा डब्बा काढून गालातल्या था गालात हसू लागल्या आता आला उंट पर्वताखाली तसेही मी सर्वांसाठी एक ओझच होती आता संपत्तीची गोष्ट आलीच आली आहे आली तर सगळ्यांचे सरड्याप्रमाणे रंग बदलू लागले रचना ताई आपल्या आता तिन्ही मुलांकडून आणि सुनांकडून स्वतःची चांगली सेवा करून घेत होत्या खर तर त्यांना असे करायचे नव्हते परंतु आपली मुले आणि सुना त्यांना ज्याप्रमाणे एखाद्या कामवालीसारखी राबवून घेत होती आणि एवढे करून सुद्धा त्यांना घरात काडीचे सुद्धा किंमत नव्हती म्हणूनच रचनाताईंनी असे वागण्याचा निर्णय घेतला होता आता त्यांच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा चालू झाला होता त्यांना आपल्या मुलांसह सुनांचा सुद्धा बदला घ्यायचा होता म्हणूनच त्यांनी प्रॉपर्टीचे नाटक सुरू केले होते त्यांच्याकडे एक लोखंडी मजबूत अशी पेटी होती पेटीच्या जाव्या फक्त त्यांच्याकडे होत्या त्याच गोष्टीचा फायदा घेऊन रचनाताई आपल्या मुलांना आणि सुनांना आपल्या तालावर नाचून स्वतःची सेवा करून घेत होत्या कारण त्या सर्वांना असेच वाटत होते की सर्व प्रॉपर्टीचे पेपर आणि दागिने त्या पेटीत असावे म्हणून तर ही म्हातारी त्या पेटीची चावी कुणालाही देत नाही आणि झोपताना सुद्धा ती पेटी ठेवते आता रचनाताईंचे असेच दिवस जात होते रचनाताईंची रचना सेवा करत होते प्रत्येक गोष्ट रचनाताईंना विचारून करून करत होते जेवणात सुद्धा रचनाताईंच्या आवडीचे जेवण बनत होते त्यांच्या हातापायांना रोज तेलानी मालिश करून देत होते त्यांच्यासाठी प्रत्येक सुखसोयीच्या गोष्टी आणत होते मुलं सुद्धा येता जाता आपल्या आईजवळ थोडा वेळ येऊन बसत होती आणि जेव्हा रचनाताईंना एकटीला वेळ मिळायचा तेव्हा त्या ते मोबाईलमध्ये युट्यूब चालून काही ना काहीतरी बघत राहायच्या म्हणजेच रचनाताईंचे खूप लाड चालू होते त्या भले ही साठ वर्षाच्या होत्या परंतु इच्छा तर या सर्व जमान्याच्या पूर्ण होत होत्या आणि हे सगळं होत होतं त्यांच्या स्वर्गवासीय नवऱ्यामुळे जर त्यांनी एवढी संपत्ती आपल्या बायकोच्या नावे केली नसती तर रचनाताईंची अवस्था आज खूप बेकार झाली असती वर्ष आणि वर्ष असेच जात होते परंतु रचनाताई या जगातून जाण्याचं नाव घेत नव्हत्या उलट खाणं पिणं आणि चांगल्या तेलाने मालिश यामुळे त्या अजूनच तंदुरुस्त होत जात होत्या तीन वर्ष सर्व मुलांनी आणि सुनांनी आईची खूप सेवा केली परंतु आता त्यांना हे सगळं सहन होत नव्हतं ते याच आशेवर सर्व करत होते की आई एक ना एक दिवस हे जग सोडून जाईल आणि सर्व संपत्ती आम्हाला मिळेल एक दिवस अचानक त्यांची तब्येत बिघडली आणि त्या हे जग कायमचे सोडून निघून गेल्या मुलांना आता संपत्तीची आणि दागिन्याची आस लागून राहिली होती म्हणून त्यांनी रचनाताईंचे अंत्यसंस्कार आणि त्यानंतर उत्तरविधी सुद्धा खूपच चांगल्या प्रकारे केले एक दिवस ते तीनही भाऊ आपल्या बायकांसह बसले आणि ती पेटी उघडण्याचा निर्णय त्यांनी एकमताने घेतला मोठा भाऊ म्हणाला आता आई तर आपल्याला सोडून गेली आहे त्यामुळे आपण ही पेटी उघडून जी काही संपत्ती आहे म्हणजे दागदागिने आणि प्रॉपर्टीचे पेपर त्यानुसार आपण तिघांमध्ये ही प्रॉपर्टी वाटून घेऊया ती पेटी उघडण्या अगोदरच रचनाताईंची मोठी सून म्हणते आई तर सर्वात जास्त माझ्याकडे राहिले आहेत त्यांची प्रॉपर्टी आपण समान वाटून घेऊया परंतु दागिन्यांमध्ये मला जास्त हिस्सा हवा या गोष्टीवरून त्या तिन्ही सुनांमध्ये खूपच वादावादी झाली शेवटी समजोता झाला आणि त्यांनी ती पेटी उघडली तर त्या पेटीमध्ये फक्त राहत्या घराचे पेपर्स होते बाकी इतर कोणत्याही संपत्तीचे पेपर नव्हते किंवा एकही दागिना नव्हता हे सर्व पाहून तिन्ही सुनांना खूपच राग आला आणि त्या आपल्या सासूला दोष दे, देत म्हणाल्या जाता जाता सुद्धा आमचा छळ करून गेली आमच्याकडून सेवा करून घेतली आणि मेवा मात्र दुसऱ्यांनाच देऊन गेली कारण अगोदरच त्या त्यांची प्रा, सर्व प्रॉपर्टी एका ट्रस्टच्या नावे करून गेल्या होत्या आणि ही गोष्ट कोणालाही माहीत नव्हती परंतु रचनाताईंना ही गोष्ट चांगलीच माहीत होती की ह्या लोकांना कसा धडा शिकवायचा आणि त्यांनी तो शिकवला सुद्धा होता म्हणून घरातील वृद्ध माणसांना कधीही हलक्यात घेऊ नये जर त्यांची संपत्ती आपल्याला हवी असेल तर आपण त्यांची सेवा करणे खूपच गरजेचे आहे मित्र आणि मैत्रिणींनो रचनाताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता का याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा शेअर करा धन्यवाद